कल्पना करा, एक असं राज्य जिथं कुणीही अतिगरीब नाहीये, जिथं प्रत्येकाला पुरेसं अन्न, घर आणि आरोग्यसेवा मिळतेय. स्वप्न वाटतंय, पण केरळच्या मुख्यमंत्र्यांनी हे स्वप्न प्रत्यक्षात उतरल्याचा दावा केलाय. 1 नोव्हेंबरला Kerala स्थापना दिनाच्या मुहूर्तावर मुख्यमंत्री पिनराई विजयन यांनी Kerala हे देशातील पहिलं अतिदारिद्र्यमुक्त राज्य झाल्याची ऐतिहासिक घोषणा केली. पण या घोषणेवर विरोधकांनी जोरदार टीका करत फसवणूक आणि पोकळ दावा म्हटलाय. काय आहे या दाव्यामागचं सत्य, चला जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. तर पिनराई विजयन या सरकारनं 2021 मध्ये अत्यंत दारिद्र्य निर्मूलन कार्यक्रम हा सुरू केला. या कार्यक्रमाअंतर्गत स्थानिक स्वराज्य संस्था, कुटुंबश्री कार्यकर्ते आणि स्वयंसेवकांच्या मदतीनं अतिशय गरीब कुटुंबियांची ओळख पटवण्याची प्रक्रिया हाती घेतली. माहिती संकलन, वॉर्ड समित्यांकडून शिफारसी आणि कठोर सुपर चेक करून एक अंतिम यादी तयार करण्यात आली. यात एकूण 64,066 कुटुंबांमधील 1,03,099 व्यक्तींना अतिगरीब म्हणून ओळखण्यात आलं. या प्रत्येक कुटुंबासाठी त्यांच्या गरजांनुसार मायक्रो प्लॅन हे तयार करण्यात आले. या योजनेच्या पहिल्या टप्प्यात गरजू व्यक्तींना मूलभूत सुविधा पुरवण्यावर लक्ष केंद्रित केलं. आधार कार्ड किंवा रेशन कार्ड नसलेल्या 21,263 लोकांना आवश्यक कागदपत्र मिळवून देण्यात आली. तर 20,648 कुटुंबियांना कुटुंबश्रीच्या माध्यमातून नियमित अन्नपुरवठा, आरोग्यसेवा, औषधं आणि लसीकरण सुनिश्चित करण्यात आलं. लाईफ मिशन सारख्या योजनांमधून हजारो बेघर कुटुंबियांना घरं मिळाली, तर काहींच्या घरांची दुरुस्ती सुद्धा करण्यात आली. यात 4,677 कुटुंबांना घरं मिळाली, तर 2,713 कुटुंबांना जमीन आणि घरं उपलब्ध करून दिली. कुटुंबश्रीच्या उज्जीवनम या प्रकल्पाद्वारे लोकांना नोकरीचं प्रशिक्षण, सूक्ष्म कर्ज आणि स्वयंरोजगारासाठी मदत मिळाली आणि ज्यामुळे अनेकांना उत्पन्नाचे स्रोत मिळाले. या कार्यक्रमावर Kerala सरकारनं तब्बल 1,000 कोटी रुपयांहून अधिक खर्च केलाय. यात प्रत्येक लाभार्थ्याचं घर हे जिओ टॅग करण्यात आलंय आणि या संपूर्ण प्रक्रियेचं सोशल ऑडिट हे सुद्धा आता पूर्ण झालंय. या यशामागं केरळच्या 100% साक्षरतेचा आणि मजबूत विकेंद्रीकृत पंचायत राजव्यवस्थेचा मोठा हातभार आहे असं सांगितलं जात आहे. नीती आयोगाच्या 2021च्या अहवालानुसार केरळमध्ये देशातील सगळ्यात कमी म्हणजे फक्त 0.7% लोकसंख्या दारिद्र्य रेषेच्या खाली होती आणि त्यामुळं हा टप्पा गाठणं शक्य झाल्याचा दावा सरकार करतंय. मुख्यमंत्री विजयन म्हणाले की आम्ही जी आश्वासनं देतो ती पूर्ण करतो आणि आम्ही जे वचन दिलंय ते आता पूर्ण केलंय. केरळचं हे यश संयुक्त राष्ट्रांच्या शाश्वत विकास उद्दिष्टांपैकी नो पॉवर्टी या उद्दिष्टाशी सुसंगत आहे. हे फक्त केरळसाठीच नाही तर संपूर्ण देशासाठी एक आदर्श मॉडेल आहे. इतर राज्यांसाठी हे एक प्रेरणास्थान नक्कीच ठरू शकतं की योग्य नियोजन, लोकसहभाग आणि राजकीय इच्छाशक्ती असल्यास गरिबी निर्मूलन हे शक्य आहे. अर्थात या घोषणेवर काही टीका सुद्धा झाली.
विरोधी पक्षांनी याला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वीचा पोकळ प्रचार आणि जाहीर प्रसिद्धीचा स्टंट असं सुद्धा म्हटलंय. केंद्रीय मंत्री राजीव चंद्रशेखर यांनी केरळ सरकारवर प्रचाराचा आरोप केलाय, पण केरळच्या मुख्यमंत्र्यांनी हे आरोप फेटाळून लावत हा प्रकल्प 2017 मध्येच सुरू झाल्याचं स्पष्ट केलं. अतिगरिबीवर केरळनं मात केली आहे. इथं एक लक्षात घेण्यासारखं आहे, ते म्हणजे गरिबी आणि अतिगरिबीत फरक आहे. गरिबी काय संपत नसते, पण अतिगरिबीमुळे होणाऱ्या हाल अपेष्टांवर केरळनं मात करत आता सिद्ध केलंय की एकत्रित प्रयत्नांनी आणि दूरदृष्टीच्या धोरणांनी अतिगरिबीचं आव्हान हे पूर्णपणे संपवता येतं. ही घोषणा एका नव्या आणि अधिक समान आणि समृद्ध केरळच्या जन्माची नांदी आहे. केरळच्या या यशाबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी लोकमतला सबस्क्राईब करायला विसरू नका.